प्राचीन काळी एक म्हातारी राहत होती. ती नियमितपणे रविवार उपवास करत असे. रविवारी सूर्योदयापूर्वी उठल्यानंतर म्हातारी अंघोळ करून शेणाने अंगण स्वच्छ करायची. त्यानंतर सूर्यदेवाची उपासना करून रविवारच्या व्रताची कथा ऐकून ती सूर्यदेवाला भोजन अर्पण करायची. सूर्यदेवाच्या कृपेमुळे म्हातारीला कोणत्याच प्रकारचे कष्ट नव्हते. हळूहळू तिचे घर धनधान्यांनी भरू लागले. म्हातारीचे सुख पाहून तिची शेजारणीला तिचा खूप हेवा वाटू लागला. एक दिवस शेजारीने अंगणात बांधलेली गाय तिच्या घरात बांधली. त्यामुळे म्हातारीला शेण न मिळाल्यामुळे रविवारी अंगण सारवता आले नाही. म्हणून तिने सूर्यदेवाची पूजा केली नाही आणि नैवेद्य दाखवता आला नाही आणि त्या दिवशी तिने स्वतःही अन्न घेतले नाही. सूर्यास्त झाल्यावर म्हातारी भुकेने आणि तहानेने झोपी गेली. रात्री भगवान सूर्यदेवांनी तिला स्वप्नात दर्शन दिले आणि तिला उपवास न ठेवण्याचे आणि त्यांना भोग न दाखवल्याचे कारण विचारले. म्हातारीने करुण स्वरात सांगितले की तिच्या शेजारणीने तिची गाय घरात बांधली आणि त्यामुळे तिला शेण आणून अंगण स्वच्छ करता आले नाही. भगवान सूर्यदेवाने आपल्या भक्त वृद्ध महिलेच्या समस्येचे कारण जाणून घेतल्यावर तिचे सर्व दुःख दूर करून ते म्हणाले, हे माते, तू प्रत्येक रविवारी माझा उपवास करते आणि माझी पूजा करते, म्हणून मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे. मी तुला अशी गाय प्रदान करीत आहे जी तुझे घर धनधान्यांनी भरून देईल. तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. जो भक्त रविवारी माझा उपवास करतो त्याच्या सर्व इच्छा मी पूर्ण करतो. माझे व्रत केल्याने व कथा ऐकल्याने वांझ महिलांना पुत्राची प्राप्ती होते. स्वप्नात त्या वृद्ध महिलेला असे वरदान देऊन सूर्यदेव अंतर्धान पावले. सकाळी सूर्योदयापूर्वी जेव्हा म्हातारीने डोळे उघडले तेव्हा तिच्या अंगणात एक सुंदर गाय आणि वासरू पाहून तिला आश्चर्य वाटले. तिने गायला आपल्या अंगणात बांधले आणि गायसाठी चारा आणला. शेजारीनला जेव्हा हे कळले तेव्हा ती म्हातारीवर आणखीच जळू लागली. मग गायीने सोन्याचे शेण दिले. सोन्याचे शेण बघताच शेजारणीचे डोळे पाणावले. शेजारणीने म्हातारीला आजूबाजूला न पाहता ते सोन्याचे शेण स्वतःच उचलून घेतले आणि आपल्या घरी आणले आणि स्वतःच्या गायीचे शेण तिकडे नेऊन ठेवले. सोन्याच्या शेणामुळे शेजारीण काही दिवसातच धनवान झाली. गाय रोज सूर्योदयापूर्वी सोन्याचे शेण देत होती आणि शेजारीण म्हातारी उठायचे आत ते शेण आपल्या घरी नेत होती.
जेव्हा सूर्यदेवाला शेजारणीची चलाखी समजली तेव्हा त्यांनी खूप वादळ आणले आणि या वादळामुळे म्हातारीने आपली गाय घरातच बांधली. त्या दिवशी सकाळी उठल्यावर म्हातारीने सोन्याचे शेण पाहिले. ते पाहून तिला खूप आश्चर्य वाटले. त्या दिवसापासून म्हातारी गाय घरातच बांधू लागली. सोन्याच्या शेणामुळे म्हातारी लवकरच श्रीमंत झाली. म्हातारीला श्रीमंत झालेले पाहून तिची शेजारीण जळून राख झाली. एके दिवशी शेजारणीने तिच्या नवऱ्याला त्यांच्या राज्यातील राजाकडे पाठविले आणि ही घटना सांगितली. जेव्हा राजाला म्हातारीजवळ सोन्याची शेण देणारी गाय आहे असे समजले तेव्हा राजाने सैनिकांना पाठवून ती गाय घेऊन यायला सांगितले. सैनिक म्हातारीच्या घरी आले तेव्हा म्हातारी सूर्याला नैवेद्य दाखवून स्वतः जेवणारच होती. तोच सैनिक गाय आणि वासरू घेऊन जाऊ लागले. म्हातारी सैनिकांना खूप विनंती करू लागली की गाय आणि वासराला घेऊन जाऊ नका, परंतु सैनिकांनी काहीच ऐकले नाही. गाय आणि वासराला घेऊन गेल्यानंतर म्हातारीने काहीच अन्न खाल्ले नाही आणि सूर्यदेवाला एकच प्रार्थना करू लागली की गाय आणि वासराला परत पाठवून द्या. इकडे सुंदर गाय पाहून राजाला खूप आनंद झाला आणि सकाळी उठून सोन्याचे शेण पाहिल्यावर त्याला आश्चर्य झाले. इकडे काहीच अन्नपाणी ग्रहण न करता म्हातारी सूर्यदेवाला प्रार्थना करीत होती. हे पाहून सूर्यदेवाला तिची खूप दया आली आणि त्याच रात्री सूर्यदेवाने राजाला स्वप्नात म्हातारीची गाय आणि वासरू परत करण्यास सांगितले, अन्यथा तुझ्यावर संकटांचा डोंगर कोसळेल, तुझा महल नष्ट होईल. सूर्यदेवाच्या स्वप्नांनी भयभीत होऊन राजाने सकाळीच म्हातारीची गाय आणि वासरू तिला परत केले. राजाने म्हातारीला भरपूर पैसे दिले आणि म्हातारीला त्याच्या चुकीबद्दल माफी मागितली. राजाने शेजारीनला आणि तिच्या पतीला त्यांच्या दुष्कर्माची शिक्षा दिली. मग राजाने राज्यात घोषणा केली की सर्वांनी रविवारी उपवास करावा. रविवारचा उपवास केल्याने सर्व लोकांचे घर धनधान्यांनी भरून गेले आणि सर्व राज्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. सर्वांचे शारीरिक कष्ट दूर झाले. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.